नमस्कार मित्रांनो, बातमी कोरेगावमधून आहे. आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. हनुमान घाट परिसर, वार्ड क्रमांक 9, बाजारपेठ रोड, कोरेगाव या ठिकाणी तुम्ही घाटाची दयनीय अवस्था बघू शकत असाल. गेल्या 40 वर्षापासून ह्या घाटाची दुरुस्ती झाली नसल्यामुळं या ठिकाणचे नागरिक संतप्त झालेत. हनुमान घाट परिसर वार्ड क्रमांक 9 मधील नागरिक सो वंदना भरते, बर्गे आत्या, शीतल माने, घाडगे वहिनी, थिटे काकी, आशा सुतार, रुपाली माने, थिटे काका, CL Barge, Haribhau Mane, Nana Ghadge, Salman Patwekar, Diwakar Bharte यांच्यासह संतप्त नागरिक तुम्हाला दिसून येत आहेत आणि हे नागरिक या घाटाच्या दुरुस्तीची मागणी करत आहेत. मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूजवरती हा व्हिडिओ सर्वप्रथम. अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या माणदेश न्यूज आवाज सर्वसामान्याचा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. माणदेश न्यूजसाठी कोरेगाव तालुका प्रतिनिधी नी ही बातमी आपल्याला दिली आहे. माणदेश न्यूजसाठी कोरेगाव तालुका प्रतिनिधी श्री सुनील वाकडे आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. पाहूयात या ठिकाणचे संतप्त नागरिक काय म्हणतायत.
आज जर घाटाचा विकास झाला तरच यावेळी मतदान होणार, नाही तर एकही
विधानसभेच्या मतदान होणार नाही. इथनं कुठल्याही
2 महिन्यात 5 महिने झाला आज भिंत पडून, एक जणाचं सुद्धा कोण येईना इथं.
किती वेळा आम्ही गेलो ग्रामपंचायतीत, कुणीच दखल घेतली नाही.
बघून जातात. लाईटी नाहीत आज खांबावर, रात्रीच्या किती अंधार असतो इथं.
घाटाचा विकास
झाला तर मतदान होणार, अन्यथा होणार नाही.
आधी काम चालू करा आणि मग मत मागायला या, नाहीतर अन्यथा यावेळेची विधानसभेचं मतदान कुठल्याच पक्षाला मिळणार नाही.
दारात तर गाडी येणार म्हणून सांगितलं, पण आता अशी अवस्था की चालायला पण येत नाही.
कुठल्याच पक्षाला. आम्ही कुठल्या पक्षाच्या बाजूने बोलतोय, पक्षाच्या ते काय विषयच नाही. आम्ही एक संघटित होऊन आम्ही घाट
आहे आम्ही.
त्यासाठी आम्ही हा आवाज उठवलाय.
जीव गेला कुणाचा तर नगरपंचायत जबाबदार. काय जिवंत करून देणार आहे का नगरपंचायत?
लहान मुलं खेळायला तर बाहेर दाराच्या बाहेर पडायला जागा नाही.
आणि मूल पडलंच होतं की.
बरं का, 3 वर्ष झाले घाटाचं का अजिबात काम होत नाहीये. त्यामुळं सगळं घाट आता हे झालेलं आहे, रिकामा झाला आहे, मोकळाच झालेला आहे.
सगळे लोक
तेव्हा याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, तर या वेळेची मतदानाला आम्ही येणार.
नाही, येऊच नका, मतच मागायला येऊ
मतदानावर बहिष्कार. तुम्ही आम्हाला मतं मागायला येऊच नका.
काय देऊ नका.
एवढीच आमची नम्र विनंती आहे. आता
लय लांब राहिला.
अजिबात
तसं म्हणलं तर राजकारणाचा विषय बाजूला ठेवून हा सर्व एक सर्व सार्वजनिक विषय म्हणून जर विचारात घेतला तर ह्या हनुमान घाट आणि 9 नंबरचा वार्ड याकडे प्रामुख्यानं दुर्लक्ष झाल्याचं दिसतंय. आरोग्याच्या दृष्टीनं, स्वच्छतेच्या दृष्टीनं, पिण्याच्या पाण्याच्या दृष्टीनं, लाईटची व्यवस्था आणि हे आता नवीन उद्भवलेली समस्या म्हणजे ही पडलेली भिंत. या भिंतीमुळे जर काय उद्या वित्त किंवा अन्य कुठला हानी झाली तर त्याची जबाबदारी कोण घेणार आहे? आणि ह्या गोष्टी काही बोलून येणार नाहीत. नुसतं तिथं घेऊन जाऊन तिथं मोर्चा घेऊन गेल्यानंतर तिथं यायचं, पाहणी करायचं, निघून जायचं, उद्या काम चालू करतो असं आम्ही 15/4ला हा पहिला अर्ज दिलेला आहे. आज 15/4 नंतर आता 8 महिने, 4 महिने होत आले तरी कोणाचा पत्ता नाही अजून इकडे.
कोणी फिरकलं सुद्धा नाही.
गण्याचा फोटो काढायला पडला.
सार्व
पायऱ्या सगळ्या
आमचं एवढंच म्हणणं आहे की प्रशासनाने याची गांभीर्याने दखल घ्यावी. देशात तुम्ही बघताय की डोंगर दऱ्या ढासळल्यात, ही नदी आहे, नदी शेजारी हे परिसर आहे, इथं माणसं राहतात. ही विजेचा प्रवाह एखाद्याच्या अंगावर पडला तर एखादा जीवानिशी जाईल. घरात सिलेंडर असतात, सिलेंडरचा स्फोट झाला, ह्याला जबाबदार कोण? ह्याची शासनाने गंभीर दखल घ्यावी, अन्यथा 2 दिवसात आम्ही आमरण उपोषणाचा इशारा देत आहे. धन्यवाद.
आज घाटाला 45 वर्ष झाले, त्यावेळेला घाट चांगला होता. त्यानंतर ही भिंत जी बांधली आहे त्यामुळं सगळं आमचं तुटलेलं आहे. त्याला जबाबदार कोण? मुलं जर हे झाले तर काय करायचं?
12 एप्रिलला झाले,
त्याची अजिबात दखल घेत नाही. प्रत्येक जण येतात, बघून जातात. आम्ही 5 दिवसात करतो, महिन्यात करतो. हे आता बोला तुम्ही.
2 दिवसापूर्वी येऊन गेल्यात.
पुढे या, पुढे.
टॉयलेटचा प्रॉब्लेम आहे इथं, सगळ्यांना, लहान मुलंही जातात.
पाण्याचा प्रॉब्लेम तर घाटावर कायमच आहे. आता 4 महिने उन्हाळ्याचे गेले बिना पाण्याचे. आता एवढं पावसाने पूर आहे सगळ्यांना, त्यांना तरी इथं फक्त सांगितलं जातं की पाणी नाही. पाणी नक्की नाही कुठं, नदीत नाही का टाकीत नाही. सोल्युशन काहीतरी निघायला पाहिजे ना. माणसांनी जायचं कुठं? पावसाळा असून सुद्धा रोज हापशीला जायचं का पाणी भरायला?
आज येतो, उद्या येतो, परवा येतो.
इथं लाईटचा खांब आहे, इथं पोरं खेळतात. जर समजा लाईटचा खांब पडला तर ह्याला जबाबदार कोण आहे?
आज सगळ्यांच्या जीवावर बेतू शकते ना घाटावरती.
तारा जर हे झाले तर कसं करायचं?
आणि सगळ्यात महत्वाचा गणपतीचा प्रॉब्लेम केलाय देवाचा, तर त्याला दुसरं वर्ष चाललंय.
आज वर्ष होऊन
तिसरं वर्ष आहे.
चालू सेट बंद पडलं, जेसीबी खाली लावला आणि ते पाडले गेले. आणि आम्ही जबाबदार म्हणतात नाही, मग ह्याला जबाबदार कोण?
सगळं शेड, पूर्ण शेड मंडळाने बांधलं होतं, मंडळाच्या पैसे.
जेसीबी काय लेडीजने लावला का? मंडळाचा सेड, नवीन सेड पाडलंय गणपतीचं.
आणि ही भिंत मुद्दाम पाडली असं म्हणतात, आम्हाला कळलं की ही मुद्दाम पाडली भिंत.
आता तिसरं वर्ष चालू आहे, याला कोण जबाबदार? मॅडम म्हणतात माझा संबंध नाही.
दुसरी गोष्ट, घाटावर आम्ही मतदानाचे पैसे देतो बोलले, आमचा प्रपंच
जेसीबी लावला कोणी?
हा, घाट करा म्हणलं की पैसे घेत.
त्याच्यावर नाहीये. याच्या आधी मतदान होत होतं, आम्हाला कोणी काही पैसे देत नव्हतं तरी आम्ही मतदान करत होतो.
नाही, पण पैसे काय आम्ही मागायला गेलोय का? पैसे आम्ही मागायला गेलोय का?
मतदानापुरते येतात आणि वापरात कोणी येत नाही.
बरं, एकमेव घाट असा आहे का की
अख्ख्या
आणि सगळेच घेतात.
घाटावरच पैसे घेतले जातात?
गावात पैसे वाटतात इथं.
अख्ख्या गावातच वाटले जातात ना. एकमेव घाट हा असा आहे का की बाबा इथंच फक्त पैसे?
घाटावर फक्त देत नाही ते.
बरं, कोण वैयक्तिक मागायला गेलाय का त्यांच्याकडे?
आणि जिथं नको तिथं काम चालू आहे, जिथं पाहिजे तिथं अजिबात काम चालू ठेवत नाहीये.
वैयक्तिक कोण जात नाही, ती स्वतः येऊन देतात घरी.
सगळीकडे सुधारणा आहे, इकडे का नाही घाटावर?
हा, हनुमान घाट तसाच राहिलाय सगळा.
हा,
जिथं 70% गरज आहे तिथं काम करतात आणि जिथं अगदी 100% गरज आहे तिथं कामच करण्यात अजिबात.
पूर्ण घाट.
दत्तनगरमध्ये काय गरज नसताना काय चालू आहे,
लक्ष्मीनगरमध्ये तर काय गरज होती एवढं करायची?
आणि इथं एवढी गरज आहे.
दुसरं कोण बोलणार आहे?
बोला कोणतरी.
नाही, बोला ना, हे आधी कर, हे कर.